शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनीही यावरती टीका केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे यांनी.
सोबत शिवसेनेचे खासदार naresh maske आहेत. काही तुम्ही आरोप केलेत राहुल गांधींच्या बैठकीत उद्धव ठाकरेंना कुठे बसवलं यावरून, काय आरोप आहेत तुमचे?
हे बघा, हे कालच्या rahul gandhi यांच्या बैठकीचे फोटो बाहेर आलेले आहेत. rahul gandhi यांच्या बैठकीमध्ये सातव्या रांगेमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, सातव्या रांगेमध्ये या ठिकाणी कोपऱ्यात उद्धव ठाकरे यांना बसवलेलं आहे. अहो, तुम्हाला पहिल्या रांगेत नाही बसवलं, दुसऱ्या रांगेत बसवायला पाहिजे, दुसऱ्या नाही तिसऱ्या रांगेत बसवायला पाहिजे, सातव्या रांगेत, पहिल्या तीन रांगांमध्ये, पहिल्या पाच रांगांमध्ये पण तुमचं स्थान नाही. हा अपमान या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा केलेला आहे. त्या ठिकाणी sanjay raut बाजूला आहेत, त्यांनी प्रथम उठून त्या बैठकीमध्ये त्याचा निषेध करायला पाहिजे होता, पण त्यांनी निषेध केला नाही. कारण त्यांना काय घेणे देणे, उद्धव ठाकरेंचा अपमान होतोय नाही होतोय, त्यांचं दुकान या ठिकाणी चालू आहे. आणि ते म्हणून एक मराठी माणूस म्हणून rahul gandhi यांचा मी या ठिकाणी निषेध करतोय.
mvaआच्या नेत्यांनी असं सफाई दिलेली आहे. sanjay raut म्हणाले तिथे काय असा काही प्रोटोकॉल नव्हता, शरद पवार पण स्वतः मागे जाऊन बसलेले होते, तर याचा एवढा इश्यू करण्याची आवश्यकता?
प्रोटोकॉल? अरे तुमची ती काय alliance म्हणतात त्याची बैठक, सर्व घटक पक्षांची बैठक, त्या बैठकीमध्ये पहिल्या लाईनीत बसलेला, दुसऱ्या लाईनीत बसलेला उद्धव ठाकरे यांचा तुम्ही फोटो दाखवा, व्हिज्युअल दाखवा. बैठक सुरू झाली होती ना, मग बैठकीला उद्धव ठाकरे यांना सातव्या लाईनमध्ये बसवता? हे राजकारण, राजकारणामध्ये राजकीय प्रोटोकॉलही फार महत्वाचे असतात आणि त्या प्रोटोकॉलवरती राजकारण सुरू असतं. आता काय तुम्ही सांगताय? आणि sanjay raut तर भांडी घासे आहेत हो, हे गांजा राऊत आहेत. पहिले शरद पवार साहेबांच्या घरची भांडी घासायचे, आता राहुल गांधींच्या घरची भांडी घासतायत. त्यांना त्यांनी काय फरक पडतोय? उद्धव ठाकरे यांची अवस्था पिंजरा चित्रपटातील मास्तरासारखी sanjay raut सारख्या मंडळींनी केलेली आहे. उद्धव ठाकरेंवर ही वेळ आलेली आहे. कशी नशिबाने आज थट्टा मांडली, ही वेळ sanjay raut सारख्या भांडी घाशांमुळे आलेली आहे.